आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
जयसिंगपुरात संत सेना समाज सेवा संघाचा राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा. श्री संत सेना समाज सेवा संघ जयसिंगपूर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत राजर्षी शाहू विकास आघाडीला अधिकृत पाठिंबा जाहीर केला. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून जयसिंगपूर शहराच्या विकासात नेहमीच योगदान देणाऱ्या राजर्षी शाहू विकास आघाडी निवडणुकीची निवडणूक लढवित आहे. शहराचा विकास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून हा विकास अखंडित राहावा यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीला अनेक स्तरातून पाठिंबा मिळत आहे. याचबरोबर प्रत्येक प्रभागात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज श्री संत सेना समाज सेवा संघ जयसिंगपूर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा दिला. सदर पाठिंब्याचे पत्र नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांना देण्यात आले. यावेळी भाजपा नेते अनिल उर्फ सावकर मादनाईक, मिलिंद भिडे, अध्यक्ष महादेव संगपाळ, सचिव श्रीकांत संगपाळ, खजिनदार संतोष काशीद, सहसचिव राहुल संगपाळ, सदस्य आनंदा क्षीरसागर, सदस्य विठ्ठल गंगाधर यांच्यासह श्री संत सेना समाज सेवा संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.